स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं बार्शी तालुक्यातील निमजाई कारखान्याच्या गव्हाणीत उतरून ठिय्या मांडत कारखाना बंद करण्यात आलाय.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली ऊसाला पहिली उचल 4000 रुपये द्या आणि दर जाहीर केल्याशिवाय राज्यातील साखर कारखान्यांनी ऊसाचं गाळप करू नये यासह विविध मागण्यांसाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विविध कारखाने, पोलीस ठाणी आणि तहसील कार्यालयामार्फत निवेदनं पाठवली होती. त्या निवेदनात ऊसाची ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्या, काटा मारणाऱ्या तसंच ऊस दर जाहीर न केलेल्या आणि मागील ऊस बिलं थकीत असलेल्या कारखान्यांवर आंदोलनं करणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्याप्रमाणे बार्शी तालुक्यातील निमजाई कारखान्याच्या गव्हाणीत उतरून ठिय्या मांडत कारखाना बंद करण्यात आला.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी युवा आघाडीचा, शेतकरी महिला आघाडीचा, ऊसाला तात्काळ दर डिक्लेअर, ऊसाचा भाव तात्काळ जाहीर.
यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय रणदिवे, दत्ता कापसे, तानाजी कापसे, ज्ञानेश्वर पवार, विजय पवार, नारायण डिसले, बालाजी डिसले, किसन डिसले, दयानंद ढेंगळे, नितीन कापसे, प्रदीप पाटील यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड यांनी दिली.
आज आम्ही बार्शी तालुक्यातील निमजा येथील गुळ पावडर कारखाना आहे, तो कारखाना या ठिकाणी बंद केलेला आहे. आमचं शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की कुठलाच कारखानदार या ठिकाणी ऊसाला दर डिक्लेअर करणं गेला आहे. तात्काळ ऊसाचा भाव जाहीर केला पाहिजे. कुठलं बाकीची गोष्ट आहे मला सांगा, शेतकऱ्यांना कुठली काय बिन पैशाची न डिक्लेअर करता बिगर किमतीची वस्तू अशी कुठली आहे का की न दर जाहीर करता घेतली जाते. तर मी सगळ्या कारखानदाराला आणि सरकारला सुद्धा या ठिकाणी सांगू इच्छितो, तात्काळ ऊसाचा भाव जाहीर करा. प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बैठका लावा कारखानदाराबरोबर, त्यामध्ये बैठकीतून ऊसाचे दर जाहीर करा आणि मगच ऊस गाळपासाठी न्या. अन्यथा उठलं सुटलं उठता तुम्ही आणि शेतकऱ्यांचे ऊस लुटताय. शेतकरी अशिक्षित असल्यामुळे त्यांना तुम्ही पिडताय, त्यांची आर्थिक पिळवणूक करताय. ही तात्काळ थांबवा.